तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे भारतामध्ये कशी टॅलेंटची कमी नाही आणि टॅलेंटपेक्षा जुगाडची तर कसलीच कमी नाही आहे. जो तो आपल्याप्रमाणे वेगवेगळा जुगाड करून आपलं काम एकदम ओकेमध्ये भागवत आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकतायत की एकाच चाकाची सायकल आहे, त्यांनी कशी बनवलेली आहे आणि त्याला हेडलाईटसुद्धा आहे रात्रीच्याला लाईट समोरचं दिसण्यासाठी. तर तुम्ही पाहू शकतायत व्हिडिओमध्ये अगदी आगळं वेगळं जुगाड आहे आणि याच्यापेक्षा पण जुगाड जे आहे ना ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार. तुम्ही त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे ना. अशा व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे बरं का. आता हे जुगाड करायला कोणत्या इंजिनियरने डोकं लावले तर सांगू शकत नाहीत, पण तुम्ही पाहू शकता ते एकदम असं आगळं वेगळं जुगाड आहे बरं का. आणि आता पाहू शकतात अत्यंत फायद्याची बुलेट, याला कसलं पेट्रोल नाही लागत, कसलं चार्जिंग नाही लागत, काही लागत नाही, कसला आवाज येत नाही, एकदम सॉफ्ट चालते. फक्त पॅन्डल मारायचा आहे आणि धूम पळवायची बुलेट. ह्या जुगाडाचा तर खरंच विषय नाही आहे बरं का. हवेने जर तुम्हाला मेंढ्या वगैरे न्यायचे असतील ना तर हे जुगाड एकच नंबर आहे बरं का. ह्याने जे डोकं चालवलं नाही इंजिनियरला, या इंजिनियरला ना खरंच सलाम आहे बरं का. तर मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा बरं का.